चला आज आपण बनवूया पंढरपूरची प्रसिद्ध बाजार आमटी. त्यासाठी सर्वप्रथम कुकरमध्ये एक छोटी वाटी हरभरा डाळ, मसूर डाळ, दोन चमचे उडद डाळ, तूर डाळ या सर्व डाळी दोन तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. डाळ शिजायला पाणी, त्यामध्ये हळद टाकून कुकरला दोन सिटी काढून घेऊ. एक वाटण तयार करायचं आहे. त्याकरिता तव्यावर खोबरं, थोडंसं तेल टाकून काळं होईपर्यंत भाजून घेऊ. भाजलेलं खोबरं प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर दोन कांदे, थोडंसं तेल, लसूण टाकून कांदा लालसर होईपर्यंत भाजून घेऊ. हे सर्व भाजलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून फिरून घेतलं. नंतर त्याच भांड्यामध्ये डाळ टाकून फिरून घेऊ. कढईमध्ये तेल, तेल थोडं जास्तीचं वापरा. नंतर वाटलेलं वाटण टाकून परतून घेऊ. यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला टाकून परतून घेतलं. डाळीमध्ये गरम पाणी टाकून मिक्स केलं. आमटीला उकळी आली की त्यामध्ये चवीपुरतं मीठ. तयार आहे पंढरपूरची बाजार आमटी.